हा, कसं काय चालू आहे प्रवास?
ते काय मग सांगणार हे बारीक फोनवर काय ते.
काय माहित काय?
दोन दिवसापासून गुवाहाटी शहरामध्ये आहे. या ठिकाणी असलेल्या कामाख्या मातेचं दर्शन परवाही घेतलं आणि कालही घेतलं.
आज पूर्ण गुवाहाटी शहराचा फेरफटका मारणं चालू आहे. संपूर्ण गुवाहाटी शहर फिरून आज ब्रह्मपुत्रा नदीच्या किनाऱ्यावर सुद्धा जायचं आहे. आसाम कॉर्पोरेशनच्या या बस ए सी बस असून अतिशय सुंदर, स्वच्छ आणि स्वस्त सुद्धा आहेत. गुवाहाटी शहरातील रस्ते अतिशय छान असून जे ओव्हरब्रिज आहे त्याच्या पिलरवर केलेले जे चित्रकारी आहे ती मन वेधून घेतल्याशिवाय राहत नाही.
आणि आज पूर्ण गुवाहाटी शहराची प्रदक्षिणा परिक्रमा चालू आहे. पूर्ण गुवाहाटी शहर आज सकाळपासून फिरणं सुरू आहे. आज ब्रह्मपुत्रा नदीच्या किनाऱ्यावर आलो. ही आसाममधील ब्रह्मपुत्रा नदी आहे आणि अतिशय विशाल असं या नदीचं पात्र आहे. आणि या नदीमध्ये ती अतिशय चांगल्या देखावा मूर्त्या बनवलेल्या आहेत, स्टॅच्यू बनवलेले आहेत, अतिशय सुंदर आहेत. पुलाचं काम या ठिकाणी चालू आहे. इकडे दाखव, ते पुलाचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि मागे जे दिसते त्या ठिकाणी आहे कामाख्या माता मंदिर. ब्रह्मपुत्रा नदी बघण्याचा योग आला नव्हता, अतिशय लांब असल्यामुळं. आणि ब्रह्मपुत्रा नदीचं सुद्धा विशाल पात्र बघितलं आणि अतिशय प्रसन्न वाटलं. सकाळची सकाळची वेळ आहे. आता आम्ही आता इथून पुन्हा जाणार आहोत कामाख्या माता मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर चला आता मामा पुढे जाऊया आपण आता.
रस्त्याने चालता चालता एका ठिकाणी ही विशेष रसवंती मशीन बघायला मिळाली. ही मशीन सुद्धा आता चालवून बघूया.
ये है रसगुल्ला. आसाम में बहुत ही मीठा और अच्छा टेस्टी रसगुल्ला मिलता है. अभी महाराज जी और हम सब इसका आनंद ले रहे हैं. क्या टेस्टी रसगुल्ला बना है यार, बहुत ही अच्छा, बहुत ही बढ़िया. आजचा पूर्ण दिवस गुवाहाटी शहर बघण्यामध्ये घालवला. या ठिकाणी आसाम कॉर्पोरेशनच्या अतिशय छान अशा बस आहेत, ए सी बस आहेत आणि या बसद्वारेचा पूर्ण गुवाहाटी शहराचा आम्ही प्रवास केला. आता रात्रीची वेळ झालेली आहे आणि थोड्या वेळात आता आम्ही आमच्या निवासस्थानी जाणार आहोत.
ওই তো বিপদ তিন হাজার টাকা দেয় তাহলে তো গো। আর না।